नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर हे पानं बघून तुम्ही समजूनच गेला असेल की आज मी काय बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. मी शेवग्याच्या झाडाच्या फांद्याच तोडून आणलेल्या घरी येताना कवळ्या कवळ्या, आणि त्याची जेवढी होतील तेवढी कवळी कवळी पानं तोडून घेतलेली आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे की एक एक पान काढून घ्यायचं असतं, ह्याच्या मुळ्या वगैरे घ्यायच्या नाहीत पानासोबत. तर जेवढी भाजी पाहिजे होती तेवढी काढून घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्या भाजीत आपण जसं पाणी ओततो तसं ही भाजी खाली जाऊन बसते, त्याच्या अगोदर वरच फुललेली असते ही भाजी. तर स्वच्छ धुवून घेतलं की अंदाज येतो आपल्याला भाजी किती आहे आणि त्याच्यानुसार आपण पुढली प्रोसेस करू शकतो. तर इथं कढईमध्ये तेल घेतलेलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, 8-10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतल्या. दोन नाही 1 मिनिटभर छान असं परतून घेतला लसूण आणि लसूण परतून झाला की त्याच्यामध्ये लगेच मी हिरवी मिरची कट करून घेतलेली होती तीसुद्धा सोबत भाजून घेतलेली आहे. लगेच आपण हिंगसुद्धा थोडासा चिमूटभर टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. हिंगानं भाजीला छान चव येते. आणि इथं मी 1-1.5 कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. कांद्यानं भाजीला छान चव येते. तर तुम्हाला तर माहीतच असेल की औषधी गुणधर्मानं भरलेलं शेवग्याचं झाड असतं, त्याच्या पानाची, फुलाची आणि शेंगाची भाजी तर केलीच जाते, पण त्याच्या सालीचा काढा वगैरे किंवा रस वगैरे काढून तो जनावरांना पाजला जातो, त्याच्यामुळे जनावरंसुद्धा ठीक होतात. म्हणून हे झाडच पूर्ण गुणधर्म आहे. ज्यांना बीपीचा वगैरे प्रॉब्लेम असतो ते सुद्धा ही भाजी आवर्जून खातात. आणि तशी तर भाजी थोडीशी चवीला कडवट होते, म्हणजे वेगळीशी चव लागते, पण गुणधर्म खूप असल्यामुळं ही भाजी खाल्ली जाते. दुसरी पण एक पद्धत आहे ज्याच्यामध्ये भाजी उकळून घेतली जाते, पण ते उकळून भाजी घेऊन बनवल्याच्या नंतर त्यातले सगळे जीवनसत्व निघून जातात. त्यापेक्षा ह्या पद्धतीने भाजी केली तर चांगले आरोग्यासाठी आहे. तर मी सुरुवातीलाच तुरीची डाळ भिजत घातलेली होती, ती डाळसुद्धा आता टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. छान मिक्स झालं की आपल्याला ह्याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर मी एकत्र भाजी करून घेतलेली आहे आणि 2 मिनिटाची वाफ देऊन घेते बारीक गॅसवरती. तर 2 मिनिटांनं बघितलेलं आहे, भाजी अजून थोडीशी कमी झालेली आहे. सुरुवातीला थोडी भाजी जास्त दिसत होती, पण शिजल्यामुळं कमी झालेली आहे. आता चवीपुरतं मीठ टाकलं आणि परत एकदा छान मिक्स करून घेतलं आणि आपल्याला अजून एक वाफ द्यायची आहे, अजून एक 2च मिनिटाची वाफ द्यायची आहे. तर त्याच्यानंतर आता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि सोबत तुरीची डाळसुद्धा चांगली शिजलेली आहे. आता नंतर भाजी शिजल्याच्या नंतर मी इथं ओबडधोबड केलेलं शेंगदाणे भाजून घेतलेलं, त्याचं कूट केलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. परत एकदा मिक्स केलं आणि ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला होता, किसून घेतलेलं होतं खोबरं, त्याचं काळी साल काढून घेतलेली होती, ते खोबरं टाकून घेतलेलं आहे. एक साथ व्यवस्थित छान असं मिक्स करायचं. आणि आता ह्या मसाले जे टाकलेत आपण शेंगदाणे, खोबरं, ह्यांनासुद्धा 1-2 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात.
म्हणजे असं एकूण 6 ते 7 मिनटं लागतात आपणाला ही भाजी बनवण्यासाठी आणि खूप चविष्ट आहे. चविष्ट म्हणजे थोडीशी कडवट लागते, पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सुद्धा सांगा कमेंटमध्ये.